राष्ट्रीय महामार्गाची अशी जर अवस्था असेल तर नागरिकांनी प्रवास करावा कसा, हा देखील प्रश्न निर्माण झालाय. राजकीय पुढारी असतील, नेते मंडळी असतील, यांनी या प्रश्नाकडे लवकरात लवकर लक्ष द्यावं असं शेतकऱ्यांची अ, नागरिकांची मागणी होताना पाहायला मिळते. आपल्यासोबत काही विद्यार्थी देखील या रस्त्याने प्रवास करतात. अ, तू कुठं जातो भैया? कोणतं नाव, कोणतं गाव आहे तुझं? काय निर्माण होतं त्या रस्त्यावरून जाताना?
आम्हाला रस्त्यावरून जाताना खूप अडचण येते. आम आमची सायकल घसरते, त्याच्यामुळं आम्ही रेऊलगावून येणं जाणं करतो रोज. तर शासनाने हे रस्ता ठीक करून घ्यावे ही आमची नम्र विनंती. धन्यवाद.
नक्कीच आपण पाहू शकता, एकीकडे एकीकडे नक्कीच आपण पाहू शकता कृषी मंत्री ऑनलाईन जंगली रम्मी खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल होतो. जनतेच्या प्रश्नाकडे या राजकीय पुढाऱ्यांचं लक्ष नाही का, अशी देखील प्रतिक्रिया नागरिकांकडून ऐकायला भेटते. आपल्यासोबत काही आणखी नागरिक आहेत.
नाही नाही कुडाळा.
कोणतं गाव? बरं, काय आहे ना, प्रश्न निर्माण झालाय?
सगळं भाजप सरकार, हे सरकार सगळं खाऊन घ्यायच्या मागे लागले.
बरं, या रस्त्यामुळे काय अडचणी निर्माण व्हायला?
माणूस मरतय लगेच वाटत हं. माणूस मरतय लगेच. काय माणसाचं काय राहिलं नाही. नोकरी साहेब हे काय पाहिजे नाहीत, काही नाही.
अहो, पहिल्या टर्म पासून काम चालू आहे.
हं.
पंधरा वर्ष झाली तेव्हापासून हे रोड झाला नाही.
हो, हे असंच
पहा की. हा?
हं, मग काय
काम व्हायला पाहिजे लवकरात लवकर.
काम व्हायला पाहिजे होतं ना.
आपण पाहू शकता या खड्ड्यांचा नागरिकांना अंदाज सुद्धा लागत नाही, प्रवाशांना अंदाज सुद्धा लागत नाही. हे पाहू शकता मोठमोठाले कंटेनर देखील या रस्त्यावरून रहदारी करत असतात. या खड्ड्यांचा अंदाज लागत नसल्यामुळे नागरिकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतो. नागरिकांच्या संतप्त प्रतिक्रिया आपल्याला ऐकायला मिळत आहेत. आता केव्हा गुत्तेदार या रस्त्याचं काम दुरुस्त करणार हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं आहे. एकंदरीत एखाद्या प्रवाशाचा जर जीव गेला तर याला जबाबदार राजकीय पुढारी आणि संबंधित कॉन्ट्रॅक्टदार असेल अशी देखील प्रतिक्रिया ऐकायला पाह- पाहायला मिळते. एकंदरीत पाहायला गेलं तर जवळच या रस्त्यावरून महिला रुग्णालय आहे. यासाठी ग्रामीण भागातील महिला हे इथे डिलिव्हरीसाठी येतात. मोठ्या प्रमाणात ग्रामीण भागातील महिलांना देखील या रस्त्यावरून जाताना अडचण निर्माण होते आणि लवकरात लवकर आता राजकीय पुढाऱ्यांनी याची दखल घ्यावी अशी देखील मागणी नागरिकांकडून होताना पाहायला मिळते. आणि आता गुत्तेदार केव्हा काम सुरू करणार हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं आहे. मी देवा चपटे, D C nine Marathi news, Vasmat, Hingoli.